श्री गुरुदेव दत्त. गुरुतत्व प्रदीप या आपल्या परिवाराच्या वतीने जो भव्य दिव्य असा पारायणाचा सोहळा या श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये संपन्न होणार आहे, तर आपण आत्ता संगमावर आहोत आणि संगमाच्या कमानीपासनं डाव्या हाताला म्हणजेच संगमेश्वराच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे इथले मानकरी पुजारी की जे पुजारी भास्कर जो गुरुचरित्रातला आहे या भास्करच्या वंशातले, पण इथं पूजेचा मान मानकरी असलेले जे पुजारी आहेत यांच्या या जागेमध्ये हा आपला कार्यसोहळा संपन्न होणार आहे. तर आज सुनियोजित कार्यस्थळाचं आपण फक्त एक प्राथमिक स्वरूपात एक नारळ फोडून आपण आज हे भूमिपूजन करतोय आणि आपल्यापैकी कुणीही आता गाणगापूरला आल्यानंतर ही जागा आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकता की आपला भव्य दिव्य असा पारायणाचा सोहळा या जागेवर संपन्न होत आहे. तर आता यातले जे मानकरी पुजारी आहेत यांना आपण विनंती करू की एक श्रीफळ फोडू आणि आपला कार्यक्रम आपण इथंच संपवू.
थांबा एक मिनिट थांब. हे होते का? थांब.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
मला दाबलाय का नाही?